श्री गणेश सत्संग मंडळ शिक्षक सोसायटी पेण यांच्या विद्यमाने ह भ प गुरुप्रसाद महाराज, ह भ प हिराजी शिंदे, ह भ प विजयानंद तेलंगे महाराज यांच्या आशीर्वादाने रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी अखंड हरिनाम सप्ताह साजरा होत असून त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यानिमित्ताने शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी कलश स्थापना काळोजीशेठ मोकल जोहे, माऊली पूजन हबप श्रावण पाटील, हबप नामदेव वावदने दाम्पत्य, तुळस पूजन हबप शेखर कदम दाम्पत्य, ध्वजारोहण हबप रघुनाथ महाराज रसाळ दाम्पत्य, व्यासपीठ पूजन हबप बाळाराम म्हात्रे व हबप हरिभाऊ म्हात्रे दाम्पत्य, वीणापूजन हबप देविदास कदम दाम्पत्य, टाळ मृदंग पूजन हबप महेश कडू, अधिष्ठान पूजन हबप पंडित महाराज शिंदे, ग्रंथपूजन हबप अविनाश पाटील व हेमंत देशपांडे दाम्पत्य, गुरुपूजन हबप एल.के. म्हात्रे दाम्पत्य, सांगता पूजन हबप नितीन म्हात्रे व पत्रकार विजय मोकल दाम्पत्य यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच रामकृष्ण हरी या दिव्य नामाचा जप व विष्णू सहस्त्रनाम ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 9व्या व 12व्या अध्यायाचे सामूहिक पारायण हबप विजयानंद तेलंगे महाराज व हबप गोरिवले महाराज यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाले. दरम्यान हबप संदीप भोईर महाराज पिंपळपाडा यांचे प्रवचन, श्रीराम बाळगोपाल हरिपाठ मंडळ बळवली यांचे सामूहिक हरिपाठ संपन्न झाले. या दरम्यान खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील, माजी नगराध्यक्ष प्रीतम पाटील, माजी गटनेते अनिरुद्ध पाटील, उद्योजक राजूशेठ पिचिका, मुख्याधिकारी जीवन पाटील, पोलीस निरीक्षक संदीप बागुल व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत दीपोत्सव सोहळा संपन्न झाला. त्यानंतर हबप ज्ञानेश्वरी महाराज पाटील बळवली यांचे कीर्तन झाले. रविवार दिनांक 19 जानेवारी रोजी पहाटे काकड आरती शिक्षक सोसायटी ते पेण शहर दिंडी प्रदर्शना सकाळी 10 ते 12 हबप विजयानंद तेलंगे महाराज तळवली रोहा यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.